Arogya Jagruti.
Mumbai येथे होर्डिंग दुर्घटनेमुळे निष्पाप लोकांचा बळी गेला. जबाबदार कोण यावरही राजकारण होत आहे. पेट्रोल पंपावर बेकायदेशीर 100 फुटाचे होर्डिंग कोणाच्या परवानगीने लावण्यात आले? जेव्हा हे होर्डिंग लावत होते तेव्हा मुंबई महानगरपालिका किंवा सध्या जे राजकीय प्रश्न बोलत आहे त्यावेळेस त्यांच्या लक्षात आले नाही का? या होर्डिंगचे भाडे कोणाच्या तिजोरीत जात होते? ते तिजोरी धारक आता कुठे आहे? असे बरेच प्रश्न उद्भवतात. आयुक्त यांनी कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले, परंतु प्रश्न उठतो तो कार्यवाही केव्हा होईल? ऐतिहासिक शहरात असे बऱ्याच ठिकाणी मोठमोठे होर्डिंग्स आहेत. यातील किती होर्डिंग हे अधिकृत आहे किंवा अनधिकृत आहे? मनपाला वर्षाकाठी एजन्सीवाले शुल्क देतात, तो शुल्क किती येतो याची माहिती आयुक्त साहेब यांना आहे का? एजन्सीच्या मते राजकीय पक्षाचे पदाधिकारी आमच्यावर दबाव आणून मोफत होर्डिंगचा वापर करतात. आम्ही तर काय करायचं? होर्डिंगची परवानगी देताना काही नियम व शर्ते लावणे आवश्यक आहे. होर्डिंग बसवताना सुरक्षा नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. हवामान परिस्थितीची अनुकूलतेनुसार कामे केली जावीत. शहरात जवळपास 382 LED आहे, त्यातून फक्त 70 LED hoarding नियमाचे पालन करतात. उपनगरात 1000 कायदेशीर होर्डिंग दिसून आले. या व्यतिरिक्त बेकायदेशीर होर्डिंग हटविण्याची मोहीम मनपाने हाती घेतली आहे. जास्तीत जास्त 40 फीट ते 20 फीटच्या आकाराचे होर्डिंग परवानगी आहे. मात्र खाजगी घरावरील होर्डिंग 120 फीट मोठे होर्डिंग ते पण अनधिकृत दिसून येत आहे. अशा बेकायदेशीर होर्डिंगवर मनपा एजन्सी व घरमालकावर कारवाई करेल का, हा मोठा प्रश्न. मित्रांनो, आज आम्ही होर्डिंगबाबत काही प्रश्न किंवा काही शहरात अशा होर्डिंगवाले जे एजन्सी धारक आहे त्यांनी मनपाचे नियमाचे पालन करून जर होर्डिंग लावले तर दुर्घटना टाळू शकते. धन्यवाद.
Arogya Jagruti.